नेतृत्वात डबल इंजिनचं सरकार आणलं. डबल इंजिनच्या सरकारमध्ये पहिल्याच आपल्या बजेटमध्ये आपण सांगितलं, मोदीजी तुम्ही शेतकऱ्याला
तमाम शेतकरी बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आजचा टॉपिक म्हणजे कर्जमाफी. कर्जमाफी कधी होणार? आणि जसे तुम्हाला माहिती, देशाचे पंतप्रधान स्वतः त्यांनी आवाज उठवला शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतः आता आवाज उठवलेला आहे. सर्व काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे तरच तुम्हाला समजणार आहे. मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं special Update Live चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगणार आहे की कर्जमाफी कधी होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही कर्जबाजारी असाल तर कर्जमाफीसाठी जर तुम्ही आता काय केलं असेल माहिती आहे का, सर्वात महत्त्वाची धमकी कोणी दिली? बच्चू कडू साहेबांनी आता स्वतःहून धमकी दिली आहे शेतकऱ्यांसाठी. कारण की माहिती आहे का, शेतकरी असाल तर कर्ज भरू नका, स्वतःहून बच्चू कडू साहेबांनी आता सांगितलेलं आहे. पण तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे आता म्हणजे सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, सर्वात महत्त्वाचा टॉपिक आता होणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे का, आपले राज्याचे मुख्यमंत्री सर्वात आता आधी होऊन गेलेले होते एकनाथजी शिंदे साहेब यांनी आश्वासन दिले होतं की तुम्हाला माहिती आहे का, महायुती सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. तुम्हाला माहिती आहे का, कर्जमाफी आतापर्यंत झाली नाही आणि तुम्हाला माहिती आहे त्याविरुद्ध खूप काही योजना आल्या आणि खूप काही योजना लोकांना मिळाल्या. लाडकी बहीण असो काही त्याच्या अतिरिक्त कुठली योजना असो, पण शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक असून हा त्यांनी मागे ढकललेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, सरकारला याचा फटका लवकरात लवकर बसू शकतो आणि त्यांनी जर कर्जमाफी दिली नाही तर त्या संदर्भात जे आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार त्यांनी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे टॉपिक मांडले होते. शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देऊ, शेतकऱ्यांसाठी काही खूप काही आश्वासन दिले होते, पण त्याच्यामधलं एकही आश्वासन आतापर्यंत पुरेपूर झालेलं नाही आहे. महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी जी आश्वासन दिले होते ते सर्व खोटे ठरले आहेत. महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांची जे कर्जमाफी आहे ते कर्जमाफी कधी होणार? सर्व शेतकऱ्यांना आता माहिती आहे का, कर्जमाफी होणार पण सरसकट कर्जमाफी होणार का? शेतकऱ्यांवर जे शेतकऱ्यांवर सर्व काही कर्ज आहे ते सर्व शेतकऱ्यांचं कर्ज आहे डील होणार का? हाच टॉपिक मी तुम्हाला सांगणार आहोत. कारण की माहिती आहे का, आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतःहून सांगितलं महायुती सरकार आल्यानंतर जे कर्जमाफी आहे, जसे तुम्हाला माहिती आहे का, जर आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असते आतापर्यंत कर्जमाफी झाली होती. पण आपले BJPचे नेते कोण आहेत माहिती आहे का, आपले जे आपले BJPचे नेते आहेत, जे आपले मुख्यमंत्री आहेत, त्या मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून आतापर्यंत काय केलं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आश्वासन दिले आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आतापर्यंत अजूनही झाली नाही. आणि महत्त्वाचं आता पुढे होणार का, जसे तुम्हाला माहिती आहे का, मी सर्वात पहिले सांगितलेलं आहे, आपले देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब आहेत आणि त्यांनी स्वतःहून नरेंद्रजी Modi यांच्या कानावरती ही गोष्ट टाकलेली आहे. कारण की हे जर कर्जमाफी झाली नाही तर सर्व शेतकरी हे रस्त्यावर येऊन आंदोलन करतील, मोर्चे करतील आणि याचा फटका सरकारला लवकरात लवकर दाखवून देतील. कारण की शेतकऱ्यांची जे पावर आहे ती एवढी पॉवर कोणापाशी नाही आहे. आणि सरकार कुठलंही असो, सरकार बनवण्याची ताकद शेतकरीच ठेवतो आणि सरकार पाडण्याची ताकद हे शेतकरीच ठेवत असतो. त्यानिमित्त तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्र्यांनी जी योजना काढली होती, महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमार्फत तुम्हाला 1500 ऐवजी 2100 रुपये मिळत होते, पण आता 2100 ऐवजी तुम्हाला फक्त 500 रुपये मिळणार आहेत. काय खरी गोष्ट आहे का खोटी आहे हे आता तुम्हाला तुमचे पैसे आल्यानंतर समजते. आणि तुमचा पैसे कधी येतील तो लाडक्या बहिणीचा विषय तो वेगळा आहे आणि शेतकऱ्यांचा विषय वेगळा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ मी आता लवकरात लवकर बनवणार आहे, त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ असा आहे की जी शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे ती सरसकट कर्जमाफी आता होणार आहे. तारीख ठरल्याच्या आधीच मी तुम्हाला व्हिडिओ काही अपडेट आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ बनवण्याची कोशिश करून दाखवणार आहे. कारण की जे शेतकऱ्यांनी आंदोलन काढले, जे बच्चू कडू साहेबांनी शेतकऱ्यांसाठी जे महत्त्वाचे काही आंदोलन ठेवले आहे, त्यानिमित्त शेतकऱ्यांचं जे आहे कर्जमाफीचा विषय हा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री आपले जे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वतःहून हा विषय हा आपले महाराष्ट्र राज्याचे नव्हे तर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी Modi यांच्या कानावर टाकून त्यांनी स्वतःहून कर्जमाफीविषयी त्यांनी सर्वात विषय मांडलेला आहे. आणि जे कर्जमाफी आहे ते लवकरात लवकर आता सर्व शेतकऱ्यांची होणार आहे. आणि कोणती म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, जे कर्जमाफी आता होणार आहे ते 100% म्हणजे तुम्हाला माहिती आहे सर्व शेतकऱ्यांची होणार आहे आणि ते सरसकट कर्जमाफी आता सर्वांना लागू होणार आहे. जसे तुम्हाला आता जर कर्जमाफी जर तुमचा विषय तुम्ही आतापर्यंत कर्ज काढलेलं असेल, जे पण तुमचं कर्ज काढलं ते नील होणार आहे. आणि आता नंतरचा विषय म्हणजे तुम्हाला माहिती आहे का जे PM किसानचे पैसे आहेत 6,000 आणि तुम्हाला माहिती आहे का जे मुख्यमंत्री साहेबांचे जे पैसे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काही शेतकऱ्यांसाठी योजना केली आहेत, त्यांच्यासाठी जर तुम्ही PM किसानचे पैसे तुम्हाला मिळाले आणि तुम्ही पीक विमा जर 1 रुपया भरला असेल तर शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट कोणाच्या खात्यामध्ये पाहू शकता, हेक्टरी पैसे नाही, अंदाजे पैसे आता आलेले, कोणाच्या खात्यामध्ये 50,000 आलेले, कोणाचे 1 लाख आलेले, कोणाचे 20,000 आले. आणि तुमच्या शेतकरी तुमच्या पाशी शेती किती आहे आणि तुम्हाला जे पैसे मिळाले आहेत, जो तुम्ही आता एक पीक विमा भरलेला 1 रुपयामध्ये पीक विमा भरा आणि तुम्हाला पैसे मिळणार आहेत, तर तुमच्या खात्यामध्ये किती रुपये आले आणि तुमच्या पाशी शेती किती आहे, तुमचं गाव कोणतं आहे, तुम्हाला आतापर्यंत पैसे मिळाले का नाही मिळाले. आणि कर्जमाफीचा विषय हा सर्व शेतकऱ्यांसाठी इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचा ठरणार आहे. त्यानिमित्त तुम्हाला काय करायचं आहे, हे special update live channel मी तुमच्यासाठी बनवलेलं आहे. आणि कर्जमाफीचं जे अपडेट आता आल्यानंतर जे तुमचे तुम्हाला माहिती आहे का आता एप्रिलनंतर तुम्हाला आता जो मे येणार आहे, मे महिन्यामध्ये सर्वात लास्ट मे किंवा जून महिन्याच्या आधीच तुमची कर्जमाफी होऊन जाणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना हे आनंदाची बातमी होणार आहे. आणि शेतकऱ्यांसाठी नव्हे तर जे गरीब कुटुंब आहे ज्यांच्यापाशी शेती कमी आहे आणि ते कर्ज काढलेलं आहे, सर्व कर्जबाजारी शेतकरी आता काय आहे त्यांचं शेतीचं जे वरचं जे बोजा आहे तो सर्व हटवणार आहे. ते कोण हटवणार आहे? आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी Modi स्वतःहून त्यांनी एक पाऊल उचललेलं आहे. जर लवकरात लवकर अपडेट आलं तर मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करणार आहोत. त्यानिमित्त तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की असेच इंटरेस्टिंग अँड नॉलेजेबल व्हिडिओ फक्त special Update Live चॅनलवर मी आणत असतो. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.